नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं sonalisfashionworld या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे आपला शिलाई कामाचा बारा शिवण क्लास चालू आहे, त्याचा बारावा दिवस आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण शिलाई बघणार आहोत. याच ब्लाऊजची पूर्ण शिलाई आज आपण बघणार आहोत. एकदम परफेक्ट अशी येण्याच्या अगोदरच्या व्हिडिओ त्याची कटिंग टाकलेली आहे. ओके, तर इथे बघा, तुम्ही बघू शकता आपले ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग आणि <clears throat> पूर्ण ब्लाऊज बघू शकता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये पायपिंग कशी करायची, हुक लोकपट्टी कशी जोडायची ते पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे जी आपली हुकाची आणि लुकाची पट्टी असते ना, ती अजिबात कमी जास्त होणार नाही. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला गोल गळा आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या प्रिन्सेस कटला पफसुद्धा तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आलेला आहे. कुठलाही कप वगैरे यूज न करता, अजिबात आपण कपचा वापर केलेला नाही आहे, तरी पण एकदम परफेक्ट असा जो पफ प्रिन्सेस कटला पफ हा पाहिजे तसा आलेला आहे. आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. तर इथे बघा, तर आजच्या व्हिडिओमध्ये हे आज पूर्ण ब्लाऊज अगदी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमध्ये जे नवीन शिकणारे आहेत ना त्यांना शिकण्यासारखी खूप खूप म्हणजे खूपच छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. हो, तर चला आपण आता सुरुवात करूया. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जी आपण पेपर कटिंग केली होती तेच पेपर कटिंग मी अस्तरवर ठेवून इथे बघा अस्तर कटिंग करून घेतलेला आहे. आणि याच्या अगोदरचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन नक्की चेक करा, कारण याची कटिंग बघितल्याशिवाय तुम्हाला या शिलाई कशी करायची तेही समजणार नाही. कारण कटिंग करताना पण खूप छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या असतात, त्याच्यामुळे आपली कटिंग परफेक्ट असली ना तर आपला ब्लाऊज पण परफेक्ट येतो. तर इथे बघा हा आहे ब्लाऊज कट केलेला. तर इथे ही आहे बाही, हे आपला प्रिन्सेस कटचा बाजूचा पार्ट आहे, हा आहे साईड पार्ट आणि हा आहे बॅक पार्ट. तर सगळ्यात अगोदर आपण फ्रंट पार्ट तयार करून घेऊया आणि नंतर बाकीचे पार्ट तयार करूया. तर तर इथे बघा काय होतं, बऱ्याच वेळेस जे नवीन शिकणारे असतात ना त्यांना काय होतं, दोन्ही पण पार्ट जे असतात ना ते एकसारखेच जोडले जातात. ते एकसारखं जोडले जाऊ नाहीत म्हणून मी त्याच्यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते की कशा पद्धतीने ठेवायचा, म्हणजे दोन्ही पार्ट जे आहेत ते आपले एकसारखे होणार नाहीत. तर इथे बघा, हे हा जो आपला मेन कपडा आहे ना, त्या मेन कपड्याची ही आहे आपली सरळ बाजू आणि ही आहे आपली उलटी बाजू. इथे बघा ही आपली उलटी बाजू आहे. तर हे दोन्ही पण पार्टाचे समोरासमोर ठेवायचे. ओके, त्याच्यानंतर आपला जो हा अस्तरचा कपडा असतो ना, जो आपण कट केलेला मेन कपडा असतो अस्तरचा, तर इथे बघा अशा प्रकारे ठेवायचा, एकाच ह्याच्यावर ठेवायचा. त्याच्यानंतर असाच उचलून आहे असाच या साईडला पलटी करायचा आणि मग इथे बघा, आणि दोन्ही पार्ट एकसारखे होत नाही होऊ नये म्हणून या गोष्ट लक्षात ठेवायची. जेव्हा पण आपण असं ठेव सरळ ठेवू ना तर दोन्ही पण पार्ट असे हे समोरासमोर असले पाहिजेत. म्हणजे इथे बघा हुकायची पट्टी आहे ना आपली, ही इथे आहे, तर याची पण इकडच्या साईडला आहे. जर तुमचा हाच पार्ट अशा प्रकारे जोडला गेला असता, म्हणजे ही हुकायची पट्टी आणि हा आपला प्रिन्सेस कटचा जोडायचा पार्ट, तर मग अशा वेळेस आपले दोन्ही पण पार्ट एकत्र होते. आणि ठेवताना दोन्ही पार्ट समोरासमोर ठेवूनच असे सेपरेट करायचे, नाही तर एक पार्ट अगोदर तुम्ही ठेवताना हा साईडला ठेवून देता आणि ह्याला शिलाई मारताना आणि नंतर मग हा पार्ट घेऊन जोडायला जाताल, तर त्या तसं केलं ना तरी पण तुमचे दोन्ही पण पार्ट जे आहेत ते एकसारखे हे जोडले जात नाहीत, वेगवेगळे जोडले जातात. त्याच्यामुळे जेव्हा पण दोन्ही पण सेम पार्ट असतील तेव्हा अस्तर ठेवताना तरी असं समोरासमोर ठेवायचं. त्याच्यानंतर हा जो आता आपण एका पार्टला शिलाई मारणार आहोत ना, तर एक पार्ट आपल्याला इथे बघा अशा प्रकारे फोल्ड करायचा आणि साईडला ठेवून द्यायचा. तर कुठेही साईडला ठेवू शकता तुम्ही, मांडीवर ठेवू शकता किंवा असं साईडला ठेवू शकता. तर इथे बघा एक पार्ट मी साईडला ठेवून दिला. आता याला आपण शिलाई मारून घेऊया. तर हा प्रिन्सेस कटचा पार्ट आहे. ते एका पार्टला आपल्याला वरून शिलाई मारायला लागते आणि एका पार्टला आता खालून. तर इथे बघा इथं खालून मी इथे शिलाई मारायला घेते. आणि जेव्हा पण आपण मेन अस्तर आणि अस्तर मेन कप ह्या मेन कपडा आणि अस्तर जोडत असतो ना, त्याच्या वेळेस आपण जी शिलाई मारतो ना ती बरोबर पाव इंच येईल एवढं सगळीकडे घ्यायचं. तर पाव इंच म्हणजे किती, हा जो आपला दाब आहे ना, तर आपण कपडा ठेवल्याच्या नंतर बघा हा जो कपडा आहे ना तो बरोबर या दाबापर्यंत असा आला पाहिजे. याच्यापेक्षा जास्त इकडं आला तर मग शिलाई आपली मोठी होते, त्याच्यामुळे बरोबर इथपर्यंत येईन एवढंच आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे जेव्हा आपण मेन कपडा आणि दोन्ही पण पार्ट जेव्हा फायनल जोडतो ना त्यावेळेस आपली ही शिलाई दिसत नाही. तर इथे बघा एक पार्ट जोडून झालाय. आता मी सेम याच पद्धतीने हा दुसरा पार्ट जोडून घेते. तर आता बघा इथून शिलाई मारायची आपल्याला. तर इथे बघा हे दोन्ही पार्ट आता आपले जोडून झालेले आहेत. आता याचे साईडचे पार्ट आहेत ते आपण जोडून घेऊया. आता ह्या पार्टला पण ठेवताना सेम याच पद्धतीने ठेवायचं. सगळ्यात अगोदर अस्तर काढून घ्यायचं. हे जे आहेत ना जसं आहे तसंच फक्त असं पलटवायचं, म्हणजे दोन्ही उलट्या बाजू अशा समोरासमोर येतात. त्याच्यानंतर अस्तर ठेवायचं. अस्तर पण सेम याच पद्धतीने आपल्याला पलटून घ्यायचं आहे. तर इथे बघा जोड आहे तुम्ही इथं.
एक पार्ट आपल्याला साईडला ठेवायचा आणि एक पार्ट इथं जोडायला घ्यायचा. आणि जेव्हा पण आपण मेन मेन कपडा आणि अस्तर जोडत असतो त्यावेळेस आपल्याला शिलाई जी असते ना ती मोठी ठेवायची, म्हणजे आपला जो ब्लाऊज आहे तो पटापट शिवून होतो आणि वेळ वाचतो आपला. कारण आपण जेव्हा फायनल जोडतो त्यावेळेस आपल्याला अजून दोन शिलाई देतो, त्याच्यामुळे इथं मोठ्या शिलाईतच आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता दोन्ही पण पार्ट आहेत आपले समोरासमोर. ओके, आता आपल्याला हे दोन्ही पण पार्ट जोडून घ्यायचे आहेत. तर जोडून घेताना इथे बघा ठेवताना पण असंच ठेवायचं. तर हा पार्ट आपला इथे जोडला जाणार आहे. ओके, एका पार्टचं सांगते मी तुम्हाला समजेल. हा पार्ट आपला इथे जोडला जाणार आहे. तर हा पार्ट याच्यावर ठेवायचा इथे बघा अशा प्रकारे. आणि प्रिन्सेस कट जेव्हा पण आपण जोडतो ना त्यावेळेस आपल्याला जोडायला खालून चालू करायचं, म्हणजे आपला जो हा पफचा भाग असतो ना इथला तो व्यवस्थित येतो. जर आपण वरून जोडायला चालू केला आणि आपली जर खाली आपल्याला इथं जर कमी पडला तर हा प्रिन्सेस कटचा पूर्ण शेप बिघडतो. त्यामुळे शक्यतो आपल्याला नेहमी इथं खालूनच आपल्याला प्रिन्सेस कट जोडायला चालू करायचं आहे. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. आणि आता आपल्याला शिलाई मारताना आता शिलाई जी आहे ती छोटी करायची आहे, कारण आपण मोठ्या शिलाईवर पूर्ण ब्लाऊज जोडलेला होता. आता शिलाई जी आहे ती थोडी छोटी करून घ्यायची. थोडंसं हलकंसं फिरवत फिरवत आपल्याला इथं जोडून घ्यायचं आहे. खेचायचं अजिबात नाही आपल्याला कुठलाच पार्ट, फक्त इथं थोडंसं जोडताना लक्ष द्यायचं, कारण इथं चुनी पडण्याची शक्यता असते, कारण आपल्याला हा राऊंड पार्ट जोडून घ्यायचा असतो. आणि इथं बघा आपल्याला कुठलाच पार्ट अजिबात सुद्धा खेचायचा नाहीये. आता एक शिलाई मारून झाली, आता आपल्याला याला डबल शिलाई मारून छोटेसे असे दोन तीन कट द्यायचे आपल्याला, म्हणजे जो शेप आहे तो व्यवस्थित मेंटेन राहतो. ते तर बघू शकता तुम्ही. आणि हा जो आपला कपडा आहे ना मार्जिनचा, तो प्रिन्सेस कटच्या पार्टला इकडच्या साईडला आपल्याला करून असा थोडासा नखाने ही करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित असं बसतो.
फिनिशिंग येते आपल्या ब्लाऊजला मस्त. ओके, आता आपल्याला हा जो इथं टक्स पॉईंट असतो ना मध्ये इथं, तर इथं आपल्याला हलकासा थोडासा टक्स इथं डॉट द्यायचा आहे. त्याच्यामुळे जी आपली हुकायची पट्टी आहे ना ही जास्त लांब होत नाही आणि पफ पण खूप सुंदर असा येतो. तर इथे बघा अशा प्रकारे पकडून, तर किती घ्यायचं अंदाजे तर तुम्हाला सांगते. आपण जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग केलं होतं त्यावेळेस मी तुम्हाला माप सांगितलं होतं की वरून आपला जेवढा छातीचा बस पॉईंट असतो त्याच्यात अर्धा इंच प्लस करून घ्यायचा. तर इथे किती होतं कटिंग करताना आपलं दहा इंच होतं, तर वरून इथे साडे दहा इंचावर आपल्याला मार्किंग करून इथं आपल्याला हा जो टक्स आहे तो इथं असा देऊन घ्यायचा आहे. आणि पूर्ण कडेपर्यंत द्यायचा नाही, थोडासाच द्यायचा आहे आपल्याला इथपर्यंत, अर्ध्यापर्यंत, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त. आणि इथे बघू शकता आपल्या प्रिन्सेस कटला पफ किती किती सुंदर आलेला आहे. ओके, सेम याच पद्धतीने आता मी दुसरा पार्ट तयार करून घेते. इथे बघा आता दोन्ही पण पार्ट आपले जोडून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपण जे डॉट देतो ना ते पण असे दोन्ही समोरासमोर आणि परफेक्ट असे आले पाहिजेत. त्याच्यानंतर आपली जी हुकायची पट्टी आहे ना त्या पण इथेच दोन्ही पण आपल्या सेम आलेल्या पाहिजेत. कारण एका ताईची कमेंट होती की त्यांना ना हुकायची पट्टी कमी जास्त होते, तर इथून प्रोसेस आपल्याला चालू करायची आहे जेणेकरून हुकायची पट्टी कमी जास्त होणार नाही. तर इथे बघा सगळ्यात अगोदर हे आपण पार्ट जोडले ना त्याच्यानंतर चेक करायचं की आपल्या पट्टी सेम आहेत का. जर कमी जास्त असेल तर तुम्ही इथं टक्स आपण दिलेले आहेत इथंच ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे जी जास्त असेल त्याला शिलाई मारून घ्यायची आहे किंवा जी कमी आहे आहे ती खोलून व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर इथे बघा अशा प्रकारे आपल्या आता सध्या तरी दोन्ही सेमच आहेत, कमी जास्त असेल तर तुम्हाला इथेच ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आता आपल्याला हुकाय पट्टी लावायची आहे, तर कशी लावायची ते मी तुम्हाला सांगते. तर हुकाय पट्टी लावताना शक्यतो आपल्या गळ्याच्या मध्ये जी पट्टी निघते ना तीच आपण हुकाय पट्टीसाठी घेतली तरीही चालते, नाही तर मी दुसऱ्या दुसरी पट्टी घेऊन पण तुम्हाला सांगते कशा प्रकारे आपल्याला हुकायची पट्टी घ्यायची असते ते.
हे चार इंचाची, इथे बघा एक घेतली चार इंचाची आणि ही जी घेतलेली आहे ती आपली दोन ते सव्वा दोन इंचाची आहे. तुम्ही दोन इंचाची घेतली तरीही चालेल. ओके, त्याच्यानंतर आता आपल्याला हुक लावायचं कसं, तर इथे बघा हा आहे आपल्या उजव्या साईडचा पार्ट. हा, तर उजव्या साईडला आपण हुक लावतो. तर हुक लावताना आपल्याला नेहमी ही जी आपली बाजू असते ना ब्लाऊज पीसची सरळ बाजू, सरळ बाजूने आपल्याला हुक लावायला चालू करायचं असतं. तर इथे बघा ही जी पट्टी आहे ती इथून वरती अर्धा ते एक इंच सोडायची आणि नंतर आपल्याला शिलाई मारायला चालू करायची आहे. आणि शिलाईत आपल्याला किती घ्यायचं आहे, पाव इंच एवढं घ्यायचं आहे. ओके, तर इथे बघा शिलाई मारून झाली. जास्तीचा कपडा आहे तर मी तर थोडासा कट करते, थोडासा जास्त ठेवला आहे, पूर्ण आत्ताच नाही कट करायचा. तर इथे बघा एक शिलाई मारून झाली, त्याच्यानंतर असं पलटी करायचं आणि याच्यावर आपल्याला इथं दाब शिलाई मारून घ्यायची आहे. ही जी आहे ना एकदम किनारीला इथे आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. आता दाब शिलाई मारून झाली, त्याच्यानंतर ब्लाऊज असं आपल्याला पलटी करायचा, त्याच्यानंतर असं हाफ फोल्ड करायची पट्टी आणि ही जी पट्टी आहे हुकाची ती आपल्याला पूर्ण आतमध्ये टाकायची असते. पूर्ण म्हणजे किती, आपल्याला इकडं अस्तरचा कपडा दिसला नाही पाहिजे, पूर्ण अशी पूर्ण अस्तर जे आहे ते आतमध्ये टाकायचं आणि इथे एक शिलाई मारून घ्यायची घेतली. त्याच्यानंतर आता बघा सरळ करायचं आणि सरळ करून झाल्याच्या नंतर आता जी एक्स्ट्राची पट्टी आहे ती त्यात आपल्याला पूर्ण कट करायची आणि गळ्याच्या साईडला पण जी एक्स्ट्राची आहे ती कट करून टाकायची. आता आपण हुकाची पट्टी लावून झाली आहे, आता लुकाची पट्टी लावूया. तर इथे बघा आता हा आहे सरळ भाग. हा, तर लुकाची पट्टी लावताना आपल्याला उलट्या साईडने लावायला चालू करायची असते. म्हणजे हा आपला आहे अस्तरचा पार्ट, तर अस्तरच्या बाजूने आपल्याला ही अस्तरची पट्टी ठेवायची आणि पाव इंच एवढं मार्जिन सोडून इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर अशी पलटी करायची, याला पण सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला दाब शिलाई मार आणि इथे बघा आता याच्याबरोबर तुम्ही मेन कपडा पण घेऊ शकला असता जर तुम्हाला अस्तरची पट्टी नसेल लावायची तर. तर इथे बघा आता आपण ही पट्टी घेतली ना ती अशी अर्ध्यामध्ये फोल्ड करायची. ओके, असं थोडंसं दाबून प्रेस करायचं, त्याच्यानंतर परत अर्धीच फोल्ड करायची आपल्याला. हुकाच्या पट्टीत काय केलं आपण पूर्ण टाकली होती, तसं लुकाच्या पट्टीमध्ये ही जी पट्टी आहे ती आपल्याला पूर्ण टाकायची नाही, अशी बरोबर हाफमध्ये फोल्ड करायची. तर कुठपर्यंत फोल्ड करायची, इथे बघा आपण जी शिलाई मारलेली आहे ना पाठीमागून पट्टी जोडायला, बरोबर त्या शिलाईच्या थोडंसं किंचित पुढं तर इथे बघा अशा प्रकारे आणि असं थोडंसं हाताने प्रेस करायचं म्हणजे जी पट्टी आहे ती सेट होते व्यवस्थित. इथे बघा अशा प्रकारे आता आपल्याला इथं किनारीला शिलाई मारून घ्यायची आहे आणि ही पट्टी शक्यतो मोठीच ठेवायची, म्हणजे आपली जरी हेवी चेस्ट असेल तर असं तणल्याच्या नंतर आता मधून गॅप दिसत नाही. आता खालचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण कट करूया आणि वरच्या साईडला पण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तोही कट करूया. ओके, त्याच्यानंतर इथे बघा अर्धा इंच एवढा गॅप सोडून आपल्याला इथे एक अजून एक शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, तर इथपर्यंत झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पट्ट्या आता आपण हुकायची पट्टी लावली तर मग आता परत एकदा आपल्याला चेक करायचं की दोन्ही पट्ट्या सेम आहेत का. तर इथे बघा असं समोरासमोर ठेवायचं आणि सेम आहेत का बघायचं. तर इथं तुम्ही बघू शकता आपली जी हुकाची पट्टी आहे ना ती थोडीशी जास्त झाली आहे. तर ती का जास्त झाली, कारण जेव्हा आपण अगोदर चेक केलं तर त्यावेळेस तर दोन्ही पट्ट्या सेम होत्या, पण जास्त का होते कारण जी हुकाची पट्टी असते ना ती पूर्ण आतल्या साईडला फोल्ड होते. म्हणजे आपला हा जो गळ्याचा शेप आहे तो इकडच्या साईडला कमी असतो, पण जेव्हा इकडे जातो त्यावेळेस असा हा शेप वरून जातो ना, मग इथल्यापेक्षा हा शेप कमी असतो. मग ही पट्टी पूर्ण आतमध्ये गेल्यामुळं ही जी पट्टी आहे ती आपली प्रत्येक वेळेस थोडीशी मोठी होतेच, ती आपल्याला कट करून व्यवस्थित करून घ्यायची असते. आणि ही जी पट्टी असते ती बाहेरच्या साईडला येते, त्याच्यामुळे ह्या शेपनुसार इथं बरोबर येते. मग प्रत्येक वेळेस आपली हुकाची पट्टी जी आहे ना ती दोन ते तीन लाईन एवढी जास्त होते, ही प्रत्येक वेळेस होतेच. तर इथं आपल्याला तेवढीच कट करून घ्यायची आहे आणि जास्त पण आपल्याला कट करायचे नाही. ते बघा इथं अशा प्रकारे फक्त थोडासा आपला गोल शेप मेंटेन करून इथं आपल्याला असं कट करायचं आहे, किंवा असंही तुम्ही मार्किंग करू शकता. इथे बघा खालच्या साईडला सरळ लावा असं लावून ठेवायचं, त्याच्यानंतर इथे असं आणि बघायचं किती जास्त आहे. तर इथे बघा आपली पट्टी एवढी जास्त आहे, मग बरोबर तेवढी कट करायची आहे. ओके, एवढी मी इथं कट करून घेतलेला आहे. आता आपण चेक करूया परत एकदा. इथे बघू शकता दोन्ही पण पट्ट्या एकदम अशा परफेक्ट आहेत. आणि जेव्हा आपली हुकाची आणि लुकाची पट्टी अशी हुक लावल्याच्या नंतर असे एका येतात त्यावेळेस एकदम परफेक्ट असे येतात आणि आपला जो गळा असतो तोही एकदम परफेक्ट असा येतो. बघू शकता एकदम गोल आणि परफेक्ट असा इथं आपला गळा येतो. तर आता आपल्याला इथं खालच्या साईडला इथं पट्टी लावून घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा आता खालच्या साईडला पट्टी लावताना पण आपण इथं दीड ते दोन इंचाची घेऊ शकतो. तुम्हाला दीड इंचाची घेतली तरीही चालेल, कमी अस्तर असेल तर दीड इंचाची घ्यायची. तर इथे बघा एक शिलाई मारून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता आपण ज्याप्रमाणे कटिंग केली त्यानुसार हा जो पार्ट जो आहे तो आपला एकदम असा स्ट्रेट आलेला आहे. नाही तर बऱ्याच वेळा बरेच जण वेगळी कटिंग करतात, त्यावेळेस काय होतं त्यांचा हा जो पार्ट असतो ना तो असा तिरकस आलेला असतो, पण आपल्या कटिंगमध्ये तसं अजिबात झालेलं नाही. आपला पार्ट जो आहे तो एकदम स्ट्रेटच आलेला आहे, आपल्याला कटिंग करायची अजिबात गरज पडलेली नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज बसतो. इथे बघा आता आपण शिलाई मारून घेऊया. इथे बघा एक शिलाई मारली, त्याच्यानंतर पलटी केली, दाब शिलाई दिली. ही प्रोसेस ज्यावेळेस आपल्याला पट्टी लावायची असेल सर्व टायमाला हीच प्रोसेस असते. त्याच्यानंतर ही एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा फोल्ड करायचा, नंतर हा जो कपडा आहे तोही असा फोल्ड करायचा हाफमध्ये, आणि जशी आपण हुकाला पूर्ण पट्टी टाकली होती सेम त्याच पद्धतीने ही पण जी पट्टी आहे ती पूर्ण आपल्याला आतमध्ये टाकायची आणि ते शिलाई मारताना व्यवस्थित लॉक करायचं. हे धागे वगैरे असते ते आपल्याला वेळोवेळी कट करायचे, म्हणजे आपल्या ब्लाऊजला फिनिशिंग छान येते. तर इथे बघा एक पार्ट आपला इथं तयार झालेला आहे. ओके, तर आता दुसरा पार्ट आपण इथं तयार करून घेऊया.
तर इथे बघा आपण दोन्ही पार्ट इथं तयार करून घेतलेले आहेत आणि एकदम परफेक्ट असे आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पायपिंगचा व्हिडिओ बघूया.